ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांचा वाढदिवस आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. अंबापेठ येथील क्रीडा मंडळाच्या मैदानावर ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला. ॲडव्होकेट देशपांडे मित्रमंडळाच्या वतीने हे आयोजन करण्यात आलं. सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांना दीर्घायुष्य व आरोग्य लाभो अशी शुभकामना व्यक्त केली. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिष्ट चिंतलं. शहरातील नामवंत व्यक्ती, राजकारणी, देशपांडे यांचे चाहते, मित्रमंडळ, स्नेहीजन यांनी शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली. अधिवक्ता प्रशांत देशपांडे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. अंबापेठ येथील क्रीडा मैदानावर झालेल्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याला मोर्चा संख्येने विधितज्ञ, स्नेहीजन, मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या वतीने व माझ्या परिवारातर्फे ॲडव्होकेट प्रशांतजी देशपांडे, जे माझे अतिघनिष्ठ मित्र आहेत, यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
अमरावती महानगरातीलच नव्हे तर अमरावती जिल्ह्यातील फौजदारी क्षेत्रातील निष्णात ॲडव्होकेट प्रशांतजी देशपांडे यांचा आज वाढदिवस. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. प्रशांत देशपांडेंचं व्यक्तिमत्व हे बहुआयामी आहे, चतुरस्त्र आहे. स्वतः वक्ता, क्रीडापटू, नाट्य रंगकर्मी, समाज जीवनामध्ये जात पात धर्मपंथ याच्या पलीकडे जाऊन व्यक्ती ओळखणारा, कोरोनाच्या काळामध्ये सर्व गरिबाच्या घरची चूल पेटली पाहिजे याकरिता स्वतः आजारी असताना सुद्धा लोकांकडे जाणे आणि त्यांना मदत करण्याचा त्याचा ध्यास. आणि या प्रशांतच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर क्रीडा विभागामध्ये महाराष्ट्र ऑलिम्पिक समिती जी आहे त्या ऑलिम्पिक समितीचा एक सहसचिव म्हणून आज महाराष्ट्रभर त्याचं नाव आहे.
चंदूला फोन करून सांगा आम्ही
प्रशांत देशपांडेच्या फौजदारी क्षेत्रातील कार्याला सगळेच जण सलाम करतात, पण मी आमच्या मित्रमंडळीच्या वतीनं त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी एवढंच म्हणतो की उगता हुआ सूरज रोशनी दे आपको, खिलती हुई कली खुशबू दे आपको, हम तो कुछ भी देने वाला कुछ नहीं, लेकिन देने वाला 100 साल की उम्र दे आपको, देने वाला 100 साल की उम्र दे. प्रशांत देशपांडे, धन्यवाद.
या सोहळ्यादरम्यान आतिषबाजी करण्यात आली. ढोलताशांच्या गजरात देशपांडे यांचं आगमन झालं. ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी केक कापला तेव्हा उपस्थितांनी एकच जल्लोष केला.
आज आमचा मित्र प्रशांत देशपांडेचा वाढदिवस, त्याला खूप खूप शुभेच्छा. कोर्टामध्ये एकमेकाच्या विरोधात उभं राहून आम्ही ज्या प्रामाणिकपणे भांडतो आपापल्या अशिलांसाठी, त्याच प्रामाणिकपणे आम्ही आमची मैत्री देखील जपतो. प्रशांतचं कर्तृत्वाविषयी वेगळं बोलायची गरज नाही.
आई एकविरा देवी, आई अंबादेवीची प्रार्थना की प्रशांतला उदंड आयुष्य लागो, आरोग्य लागो आणि त्याचं कर्तृत्व दिनोदिन असंच वाढतं राहो. Thank you.
शहर के अभूतपूर्व विदर्भ में सुप्रसिद्ध अधिवक्ता, यारों के यार, हमारे न्यू आजाद गणेशोत्सव मंडल और दिनेश बुब रक्तदान समिति के मार्गदर्शक श्री प्रशांत भाऊ देशपांडे, आज इनका जन्मदिन. इस उपलक्ष्य में मैं दिनेश बुब मित्र परिवार की ओर से उन्हें शुभेच्छा देता हूँ.
मतदान करा असा संदेश देणारा सेल्फी पॉइंट देखील येथे होता. प्रत्येकाने ॲडव्होकेट देशपांडे यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्यात.
प्रशांत ये अंबापेठ का या मेरा अकेले का दोस्त नहीं है. वो कैरेक्टर ही ऐसा है वो कि हर एक को सुख में नहीं जाएगा पर दुख में हर एक के वो हाजिर रहता और सोशल काम करते वक्त साथ में वो अपने वकीली व्यवसाय में भी उतना ही सक्सेसफुल है. मैं भगवान से प्रार्थना करता कि उसको आने वाले जीवन में बहुत सारी सफलता मिले, खुश रहे, स्वस्थ रहे. Thank you.
Deshpande यांचे आम्हाला नेहमीच मार्गदर्शन असते आणि त्यांच्या या प्रसंगी, वाढदिवसाच्या प्रसंगी व अभिष्ट चिंतनाच्या प्रसंगी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांना उदंड आयुष्य व उत्तम स्वास्थ्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
प्रसिद्ध फौजदारी वकील ॲडव्होकेट प्रशांतभाऊ देशपांडे यांच्या जन्मदिवसानिमित्त मी माझ्या अनेक शुभेच्छा देतो. त्यांचं अभिष्ट चिंतन करतो. त्यांना पुढील आयुष्यात अजून उत्तरोत्तर सक्सेस मिळावा अशी आशा करतो. बस.
जन्मदिन है, उन्हें जन्मदिन की बहुत बहुत बधाई हो.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.